मुंबई येथील मालाड स्टेशनवर क्षुल्लक कारणावरून चार दिवसांपूर्वी प्राध्यापकाची निर्घृण हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी आरोपी ओमकार शिंदे याला अटक करण्यात आले. ट्रेनमधून उतरताना ओमकार शिंदे यानं धारदार शस्त्रानं भोसकून प्राध्यापकाचा जीव घेतला. यात मृत्यू झालेल्या प्राध्यापकाचं नाव आलोक सिंग असं आहे. आता या प्रकरणातील आरोपीनं हत्येमागचं कारण सांगितलंय. पोलीस सूत्रानुसार ही घटना शनिवारी बोरिवलीकडे जाणाऱ्या लोकल ट्रेनमध्ये घडली. दोन महिला फुटबोर्ड जवळ उभ्या होत्या आणि त्यांच्या मागे एन एम कॉलेजचे व्याख्याते आलोक कुमार सिंग आणि एक सहकारी प्राध्यापक होते. आरोपी ओमकार शिंदे हा त्यांच्या मागे उभा होता. चौकशी दरम्यान शिंदेनं दावा केला की तो पुढे जाण्याचा प्रयत्न करत असताना आलोक सिंगनं त्याला ढकललं आणि म्हणाला, तुम्हाला दिसत नाही का, पुढे महिला उभ्या आहेत. यावर दोन्ही महिला मागे वळल्या. त्यावेळी त्याला महिलांसमोर अपमान झाल्यासारखं वाटलं, त्यामुळे तो संतापला. रागाच्या भरात शिंदेला आठवलं की त्याच्या बॅगमध्ये एक चिमटा आहे जो तो दागिने बनवण्यासाठी वापरतो. त्यानं त्याच चिमट्यानं प्राध्यापकाला भोसकलं. आरोपीचा हेतू त्यांना मारण्याचा नव्हता, तर तो फक्त त्याला धडा शिकवण्यासाठी चिमट्यानं टोचण्याचा आणि नंतर पळून जाण्याचा विचार करत होता, असं त्यानं सांगितलंय. मात्र तो वार इतका गंभीर ठरला की आलोक कुमार सिंग यांचा मृत्यू झाला. त्याला प्राध्यापकाची मृत्यूची माहिती नव्हती. जेव्हा पोलिसांनी अटक केली तेव्हा त्याला हे समजलं, असंही आरोपीनं दावा केलाय. सध्या पोलीस आरोपीच्या जबाबाची चौकशी करत आहेत. त्याच्या वडिलांनी पोलिसांना असंही सांगितलंय की त्याच्या मुलाचा राग हा नियंत्रित करणं कठीण जात आहे. आरोपी ओमकार शिंदे हा रागीट स्वभावाचा आहे, असंही त्यांनी सांगितलंय. आता आरोपीनं केलेल्या या दाव्यानं या प्रकरणाला एक नवं वळण मिळालंय. आता त्याच्यावर काय कारवाई करण्यात येते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.